मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Santosh Deshmukh यांचं अपहरण केल्यानंतर त्यांच्या शरीराला ज्या प्रकारे वेदना देण्यात आला, त्यांच्यावर अमानुष अत्याचार झाले आणि त्या दिवशी नेमकं काय घडलं हे दाखवून देणारे काही फोटोज, जे की मूळतः चार्जशीटचे फोटो आहेत. पोलिसांनी जी डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये चार्जशीट फाईल केली आहे त्या चार्जशीटमध्ये काही फोटोज अटॅच करण्यात आले होते. तर त्या फोटोजचे फोटो काल सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि ते फोटोज पाहिल्यानंतर जेव्हा माझ्याकडे ते फोटोज आले आणि ते एक एक फोटो जेव्हा मी बारकाईने पाहिलं, त्यात सेल्फी काढताना जेव्हा तो हसतोय आणि Santosh Deshmukh यांना ज्या प्रकारे त्यांच्या गळ्याला फास बांधून गाडीला त्यांना बांधण्यात आलंय आणि त्यातला एक फोटो तर असा होता जो मनुष्य जातीला लाजवणारा होता. म्हणजे Santosh Deshmukh जेव्हा आपले प्राण सोडणार असतील, जेव्हा त्यांनी पाण्याची मागणी केली असेल, पाणी मागितलं असेल, तेव्हा त्या व्यक्तीने त्यांच्या तोंडावर लघुशंका केली. आणि ही प्रवृत्ती ना मित्रांनो किती राक्षसी असेल त्या एका फोटोवरून आपल्याला कळतंय. इतिहासात वाचलं होतं मी की पुरातन काळामध्ये एखादा राजा आपल्या शत्रूला अमानुषपणे मारायचा, कारण जनतेला त्याला धाक द्यायची होती. शत्रूंना घाबरवण्यासाठी अशा प्रकारचं एक प्रवृत्ती, अशा प्रकारची एक प्रथा होतीच की शत्रूला हाल हाल करून मारायचं. पण मित्रांनो, कालचे फोटोज पाहून ना मला मनात हे मी ठामपणे एक निर्धार केलेला आहे आणि समजलेलं आहे मला की अजूनही ही प्रवृत्ती या देशात, या जगात आहे आणि इवन महाराष्ट्रात हे प्रकरण घडलंय, त्यामुळं महाराष्ट्रात सुद्धा अजूनही ही प्रवृत्ती जिवंत आहे, कार्यरत आहे, हे मला कळालेलं आहे. आणि कालचे फोटोज पाहून मला हळहळ झालं, दुःख झालं, पण आश्चर्य नाही झालं, खरंच आश्चर्य नाही झालं. जेव्हा फोटोज पाहिले तेव्हा दुःख वाटलं, वाटलं की असं व्हायला नको होतं, नाही झालं पाहिजे होतं. पण ते फोटोज पाहिल्यानंतर मला आश्चर्य नाही वाटलं, कारण ते लघुशंका करताना जी एक फोटो व्हायरल झाली ती फोटो ॲक्च्युली त्या पक्षाची, ज्या पक्षाचे हे सर्व लोक आहेत, Walmik Karad, Dhananjay Munde, ज्या लोकांनी Santosh Deshmukh यांना मारलं ते मारेकरी, ते सगळीच लोक ही Rashtrawadi Congress ज्या पक्षाची आहे, ज्या मूळ पक्षाशी हे लोक संबंध ठेवतात, त्या पक्षाच्या नसानसामध्येच ही प्रवृत्ती आहे मित्रांनो. कारण त्या फोटोमध्ये ज्या प्रकारे त्या व्यक्तीने Santosh Deshmukh यांच्यावर लघुशंका केली, हे ॲक्च्युली अजित पवारांनी बोलून दाखवलेलं होतं. 2013चं वक्तव्य अजित पवारांचं आठवा बरं, जेव्हा 1972 नंतरचं सगळ्यात भीषण दुष्काळ महाराष्ट्रात पडलं होतं, शेत जमीन सगळी ओसाड पडली होती, शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत होते आणि सोलापूरमध्ये काही लोक उपोषणावर बसले होते, धरणात पाणी नाहीये म्हणून. तेव्हा Ajit Pawar काय म्हणाले होते, धरणात पाणी नाहीये तर मी येऊन तिथं मुतू का?
या एका वक्तव्यावरून त्या पक्षाची एक विचारधारा, त्या पक्षाची लोकं कशा प्रकारे विचार करतात आणि जनतेविषयी किती असंवेदनशील ही लोकं आहेत ना, या पूर्ण हत्येच्या प्रकरणावरून आणि अजित पवारांच्या त्या वक्तव्यावरून कळतं. आणि या Walmik Karad नावाचा हा एक व्यक्ती आहे, पण या व्यक्तीचे विचार, ही जी प्रवृत्ती आहे ना, याचं जे बीजारोपण आहे ते मूळतः Sharad Pawar यांनी केलेलं आहे. कारण पक्षाची रचना तशी आहे, त्यांच्या सत्तेत राहायचं आहे तर त्यांचे जे सेनापती आहेत, फॉर एक्झाम्पल एखाद्या जिल्ह्यात एखादा नेता आहे समजा, आता त्या जिल्ह्यातील कार्यकर्ते जे आहेत त्या नेत्याशी इमानदार आहेत, पक्षाशी नाही आहेत. आणि जर ते कार्यकर्ते आपल्याला हवे तर त्या नेत्याला जवळ ठेवणं गरजेचं आहे. आता त्या नेत्याला जवळ ठेवायचं आहे तर सत्तेत असताना त्याला सत्तेचा काही भाग द्यायचा आणि त्याला एवढ्या अनलिमिटेड पॉवर द्यायच्या. आणि Sharad Pawar हे करत आलेले आहे. सत्तेत आलं की आपल्या साथीदारांना सत्तेचा हिस्सा द्यायचा आणि आपण सत्ता उपभोगायला सुरुवात करायची, आणि मग हे बाकीचे खालचे नेते काहीही करो, त्याच्याशी आपल्याला काहीही लेणं देणं नाही, अशा प्रकारचा मूड Sharad Pawar आंचा असायचा. आणि 2019मध्ये जेव्हा सरकार त्यांनी बनवली महाविकास आघाडीची, ती पुन्हा प्रवृत्ती अजूनही त्यांच्यात आहेच हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलेलं होतं. अनिल देशमुख यांचं प्रकरण आठवा बरं, गृहमंत्री असताना कशा प्रकारे Devendra Fadnavis, गिरीश महाजन यांना केस नसताना, काहीही पुरावे नसताना पुरावे निर्माण करून त्यांना फसवण्याचा जेव्हा प्रयत्न केला जातो, म्हणजे एखादा व्यक्ती मुख्यमंत्री राहिलेला आहे, त्याचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे BJP, त्या पक्षाच्या नेत्याला सुद्धा हे लोक खोटं केस बनवून, पुरावे सादर करून, खोटे पुरावे बनवून जर अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात, तर जिल्ह्यांमधले जे नेते आहेत यांचे त्या जनतेतील जे लोक यांना विरोध करत असतील त्यांच्यावर हे लोक कशा प्रकारचे अत्याचार करत असतील आणि त्यांना कोण विचारतंय? Santosh Deshmukh यांच्यावर जे अत्याचार करण्यात आले आणि त्यांच्यावर ज्या विशेष प्रकारचे अमानुष अत्याचार करण्यात आले त्यामुळं हे केस उठवण्यात आलं, उचललं गेलं. समजा जर साधी हत्या झाली असती तर हे केस चाललं असतं का? बिलकुल नसतं चाललं, कोणीही याला विचारलं नसतं. एक कुठल्या तरी चौथ्या तिसऱ्या पानावर पेपराच्या ही बातमी छापली गेली असती आणि कोणीही याला विचारलं नसतं. एखाद दुसरी एखाद काय ते कोर्टामध्ये काय चाललंय, सरकार काहीतरी करतंय अशा प्रकारचं वक्तव्य आलं असतं, पण याच्यावर इतकं घुरदाळा झाला असता का जो Santosh Deshmukh यांच्या प्रकरणात झालाय? त्यामुळे Sharad Pawar आंनीच हे बीजारोपण केलेलं आहे. Walmik Karad नावाचा एक व्यक्ती हा केवळ त्या झाडाचं एक छोटंसं फळ आहे, छोटंसं फळ आहे. हे झाड जे Sharad Pawar आंनी लावलं आहे ना, ह्याची मुळं पार खोलात आहेत, पार खोलात आहेत आणि याला उपटणं तितकंच कठीण आहे. Devendra Fadnavis आंनी कदाचित पुढचे 15 वर्ष लावली ना, 15-20 वर्ष, तर कुठेतरी एक अर्ध झाड साफ करता येईल. अर्ध झाड, पूर्ण झाड सुद्धा साफ करायला 15 वर्ष सुद्धा कमी पडतील.
कारण Devendra Fadnavis आंना सुद्धा आज हे लोक शिव्या घालतात की 3 महिने झाले, आज त्या केसमध्ये आरोपपत्र दाखल झालंय, आरोपी सगळेच गजाआड आहेत, धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला आहे, ते सुद्धा सह आरोपी केले जातील असं मला वाटतंय, कारण की पुरावे तसे आहेत, त्यांचं नाव जोडलं जाईल याचे चान्सेस फार जास्त आहेत. त्यामुळं हे असताना सुद्धा जेव्हा यांच्याच पक्षाची लोकं म्हणजे Sharad Pawar आंच्या पक्षाची लोकं, सुप्रिया सुळे झाले, जितेंद्र आव्हाड झाले, यांच्यासारखी लोकं बाहेर येऊन जेव्हा Devendra Fadnavis आंना म्हणतायत की गृहमंत्री म्हणून ते विफल झाले, तेव्हा कळतं की यांची मानसिकता काय. कारण आरोप करणारे यांच्याच पक्षाचे, आज दुभागणी झाली असली तरी आहेत तर यांच्याच पक्षाचे. आरोपींना एक प्रकारे त्यांना त्यांच्या विरुद्ध आंदोलन करणारे सुद्धा यांच्याच पक्षाचे, म्हणजे आरोपही हेच करणार, त्या आरोपाला विरोधही हेच लोक करणार. ह्यांचा दुटप्पीपणा ना यावरून कळतो. कारण सरकारमध्ये असताना जी काही केसेस समोर आली 2019ला, तेव्हा जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे यांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवलं होतं. आणि आता Devendra Fadnavis गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी पूर्णतः या केसला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. सगळे पुरावे जमा करून कोर्टामध्ये ते दाखल केलेत, एकाला सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न केलेला नाही. आणि पहिल्या दिवसापासून Devendra Fadnavis म्हणतायत की एका व्यक्तीला सुद्धा, तो व्यक्ती कितीही मोठा असो, कितीही कोणत्याही राजकारणाच्या जवळचा असो, राजकारणाच्या जवळचा असो, त्याला सोडलं जाणार नाही. तेव्हा Sharad Pawar नवाब मलिकच्या केसमध्ये काय म्हणले होते आठवा बरं जरा, की नवाब मलिकवर की कुठलाही केस दाखल हो, त्याला जेल जरी झाली असली तरी सुद्धा ते मंत्रिपदाचा राजीनामा देणार नाहीत असं घोषणा करून टाकली होती Sharad Pawar आंनी. आणि याविरुद्ध Devendra Fadnavis काय म्हणताय जरा ऐका. पहिल्या दिवसापासून ते म्हणतायत की कोणालाही सोडलं जाणार नाही. या दोन घटनेवरून या दोन पक्षांमधील विचारधारेमध्ये फरक कळतो. Sharad Pawar अशा प्रवृत्तीचे आहेत आणि अशा प्रकारचं राजकारण त्यांनी खेळलेलं आहे की सत्ता मिळवण्यासाठी कोणत्याही मोठ्यातल्या मोठ्या आरोपीसोबत सुद्धा ते आपली पार्टीमध्ये त्याला घेण्यासाठी किंवा त्याला तिकीट देण्यासाठी Sharad Pawar मागे पुढे बघणार नाहीत, जर त्याची जिंकून येण्याची शक्ती असेल. त्यांना फक्त एकच कंडिशन पाहिजे की बाबा तू आमदारकीचं तिकीट घेतलंय ना, खासदारकीचं तिकीट घेतलंय ना, तू जिंकून येऊ शकतो का नाही, तुझ्यावर कुठलाही आरोप असो, कितीही गंभीर आरोप असो, मी तुझं समर्थन करीन जर तू जिंकून येणार असशील आणि माझ्या पक्षाला सरकारमध्ये येण्यासाठी मदत करणार असशील. हे सिंपल Sharad Pawar आंचं धोरण राहिलेलं आहे आणि याच धोरणामुळं महाराष्ट्राची आज ही परिस्थिती झालेली आहे. जसं भारतामध्ये ज्या काही समस्या आहेत त्याचा जर शोध घेतला आपण, त्याच्या खोलामध्ये जाण्याचा प्रयत्न केला तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचं नाव निघतं ना, तसंच महाराष्ट्रामध्ये जितक्या समस्या आहेत त्या समस्यांच्या खोलांमध्ये जायचं म्हटलं तर Sharad Pawar आंचं नाव तुम्हाला मिळणार. कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यात Sharad Pawar आंचं नाव मिळणारच, कारण इतके वर्ष ते सत्तेमध्ये राहिलेले आहेत. अगोदर काँग्रेस पक्ष, नंतर जनता पक्ष, जनता पक्षासोबत गठबंधन करून काँग्रेसची विभागणी करून सत्तेमध्ये, परत काँग्रेसमध्ये, मग त्याच्यानंतर NCP स्थापन, NCP स्थापन केल्यावर परत 10 वर्ष सरकारमध्ये, मग शिवसेनेसोबत गठबंधन, आणि अजून भविष्यात अजूनही Sharad Pawar म्हणतायत की मी दमलेलो नाहीये, मी थांबणार नाही. त्यामुळं ही मुळं जी अपराधांची, जी गुन्हेगारांची मुळं जी महाराष्ट्रात रुजवली आहे शरद पवारांनी, ती अजून मुळात मी खोलवर रुजवण्यासाठी अजूनही प्रयत्नशील आहे, हेच Sharad Pawar वारंवार सांगतायत. असो मित्रांनो, या प्रवृत्तीबद्दल जेवढं बोललं तेवढं फार कमी आहे. आणि मी पुन्हा पुन्हा तो प्रश्न विचारतो की शरद पवारांवर अजूनही एकही टीका करणारं पुस्तक मास पब्लिकेशनमध्ये का नाही आहे? तुम्हाला काय वाटतं, लेखन करणारे कमी आहेत, लेखक कमी आहेत, प्रकाशनं कमी आहेत? प्रकाशनांची हिंमत आहे का शरद पवारांवर पुस्तक पब्लिश करण्याची? नाही आहे. कारण जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये असे अनेक नेते, Dhananjay Munde केवळ एक उदाहरण आहे हो, एक उदाहरण आहे. असे अनेक जिल्हे आहेत, अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक नेते आहेत जे प्रकाशनांवर डायरेक्टली हल्ले करू शकतात, लोकांची हत्या करण्यास सुद्धा हे लोक मागे पुढे पाहत नाहीत. लोक बाळासाहेबांच्या पक्षांना, म्हणजे त्यावेळी बाळासाहेबांना आणि शिवसेनेवर आरोप लावायचे की हे लोक मारहाण करतात, एकदम आतंकवादी टाईप Rajkaran यांचं चाललेलं आहे. पण खरं आरोपीचं Rajkaran, एक विकृत Rajkaran हे शरद पवारांनी सुरू केलेलं आहे. बाळासाहेब कुठेच नाही आहेत त्याच्यात. बाळासाहेबांच्या पक्षांमध्ये बाळासाहेब जे म्हटले ते व्हायचं, पण शरद पवारांच्या पक्षांमध्ये जिल्ह्यातील नेते जे म्हणतात ते होतं. त्याच्यामुळे जेव्हा आरोपींचे अनेक चेहरे असतात तेव्हा त्याला पकडणं अजून कठीण होतं. आणि हेच शरद पवारांची अचिव्हमेंट आहे आपल्या राजकारणाच्या करिअरमधली. आणि कदाचित त्यांना याच्यावर गर्वही असावं, त्याचं मला पूर्णतः माहिती नाही आहे. कारण Sharad Pawar ज्या गर्वानं सांगतात की एवढे वर्ष मी मुख्यमंत्री राहिलो, कमी वयात आमदार झालो, जेव्हा ही सगळी अचिव्हमेंट Sharad Pawar सांगतात ना, त्याच्या मागं हेच आहे की मी किती आरोपींना राजकारणात आणलं, त्यांना बळ दिलं, सत्ता दिली आणि आपल्या एक प्रकारे आरोप घडवून आणण्यासाठी सिस्टमची ताकद दिली. हेच Sharad Pawar सांगतात, वारंवार सांगतात. केवळ लोकांना हे कळत नाही एवढंच एक दुर्दैव आहे. असं मित्रांनो, तुमच्या मते हे प्रकरण जे काही घडलंय आणि एकूणच जे फोटोज वगैरे आपल्यासमोर आले त्याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि अवश्य लिहून कळवा. लोकांना कळालं पाहिजे की जनता याविषयी काय विचार करते. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.